श्रीमद भगवद्गीता श्रीमद भगवद्गीता मराठीतून आहे. ओवी क्रमांक तेवीस. योत्स्यमानान वेक्ष्यहं य एतेऽत्र समागताः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिक प्रियचिकीर्षवे. धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला खुश करण्याच्या इच्छेने येथे लढण्यास आलेल्यांना मला पाहू दे, असं कोण म्हणालं? तर आपण नक्की पुढे बघूया. दुर्योधन आपला पिता धृतराष्ट्र यांच्या सहकार्याने याच्या सहकार्याने दृष्टवेध आखून पांडवांचे राज्य बळकविणारा होता. हे उघड गुपित होते. दुर्योधनाच्या बाजूला मिळालेल्या सर्वजण एका हे एकाच माळेतील मणी असले पाहिजेत. कारण जे दुर्योधनाला मिळाले, जे दुर्योधनाच्या सहाय्याने वतीने जे युद्ध करायला लागले, त्यांचे तेच सगळे हेच बघत होते की पांडवांचं राज्य सगळं घ्यायचं. असे लोक कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी आणि युद्धाला आरंभ होण्यापूर्वी त्यांना पाहण्याची अर्जुनाला खूपच इच्छा होती. पण शांततेच्या वाटाघाटींची बोलणी करण्याचा त्याचा मुळीच उद्देश नव्हता. फक्त त्याच्या सहाय्याने सहा त्याच्या बाजूने कोण कोण लढते हे बघण्याची त्याची इच्छा होती. कारण त्याच्या बाजूने जर लढत असेल तर समजून जायचा हे कसे आहेत, एका माळेतील मणी. त्यांच्या निकट भगवान श्रीकृष्ण विराजमान होते. यामुळे अर्जुनाला विजयाची पूर्ण खात्री होती. बघा, अर्जुनाला शांततेच्या वाटाघाटींची बोलणी करण्याचा त्यांचा मुळीच उद्देश नव्हता. कोणाचा नव्हता उद्देश? पांडवांचा नव्हता. पण ही गोष्ट सत्य होती की त्यांच्या निकट, त्यांच्याजवळ त्यांना साथ देणारा भगवान श्रीकृष्ण विराजमान होते. यामुळे अर्जुनाला विजयाची पूर्ण खात्री होती. तरी आपल्याला ज्यांच्याशी सामना करायचा आहे त्यांच्या बळाचा अंदाज घेण्याकरता त्यांना पाहण्याची त्याला इच्छा झाली. कारण कौरव सुद्धा बलवानच होते. जेवढे पा पांडव बलवान होते त्याच्यापेक्षा कौरव बलवान होते. पण बोलतात ना, भगवंत ज्या साईडला उभा राहतो तो सत्य. भगवंत कुठल्या साईडला उभा राहतो? धर्माच्या, सत्याच्या. तो सत्य कितीही कमजोर असला तरी तो विजयी होतोच. आणि तो कमजोर नसतो आतून, सत्य हा नेहमी बलवान असतो. आता पण तसंच आहे. हे देण्याचा उद्देश काय झालं? आपल्याकडे समोर भगवद्गीता का आली? आपल्यासमोर महाभारत का आलं? महाभारत कधी झालं? पाच हजार वर्षापूर्वी झालं. पण प्रत्येक मानवाला हे महाभारत शिकण्यासाठी का पाहिजे, का घ्यायला पाहिजे? आता पण तसंच चाललंय ना. सत्य असतं कुठेतरी सत्याला गाडलं जातं, म्हणजे असत्य असतं ते असे उघडकीस असतात की त्यांना सगळीकडे प्राधान्य दिलं जातं आत्ता पण, पण सत्याला मात्र प्राधान्य नाही दिलं जात. पण जेव्हा सगळ्यांना त्याचा त्रास होतो तेव्हा ते सत्याला नंतर पाठिंबा द्यायला जातात. पण ती कधी कधी एंडिंग होतो तेव्हा, त्याच्या अगोदर का नाही सत्य उभा राहत? पण एवढा लक्षात ठेवा, सत्य एक जरी असेल, शंभरातून एक व्यक्ती जरी सत्य असेल आणि नव्याण्णव टक्के जरी असत्य असतील तरी एक व्यक्ती नव्याण्णव टक्के लोकांना हरवू शकतो. कारण त्या सत्याच्या पाठीमागे प्रत्यक्षात भगवंत असतो, श्रीकृष्ण असतो, प्रत्यक्षात नारायण असतो, हे लक्षात ठेवायचे. त्याच्यासाठी आपल्यासमोर ही भगवद्गीता आलेली आहे. भगवद्गीता काही साधारण मजाक नाही किंवा महाभारत सुद्धा साधारण मजाक नाही. आपल्याला सीख देण्यासाठी प्रत्यक्ष संसारामध्ये प्रत्येक मनुष्याच्या मध्ये ते जायला पाहिजे, समजायला पाहिजे, त्याच्या कानावर गेलं पाहिजे की सत्य कुठे आहे आणि सत्याला कोण साथ देतो, सत्य किती बलवान आहे हे सांगायचं आहे. हे जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. वंदे मातरम, भारत माता की जय.